Shree Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. वास्तुशास्त्राप्रमाणे घरात कोणत्या दिशेला आरसा असावा आणि कसा असावा आणि त्याचं काय महत्त्व आहे, काय फायदे आहे, काय नुकसान आहे ते आज माहिती जाणून घेऊया. घरात आरसा कोणत्या दिशेला लावावा? आरशा संबंधित काही महत्त्वाचे नियम आहेत. वास्तुशास्त्राप्रमाणे घरामध्ये टोकदार आकाराचे आरसे लावू नयेत. त्याचप्रमाणे जो आरसा तडकलेला किंवा अस्पष्ट असेल तो वापरू नये किंवा घरात पण ठेवू नये. वास्तूनुसार तडकलेला किंवा फुटलेला आरसा हा काच किंवा अशुभ असतो. आरसा प्रत्येक घरातील दैनंदिन वापराची वस्तू आहे. आरसा जितके घरातील प्रत्येकाचे सौंदर्य वाढवण्यासाठी मदत करतो तितकीच मदत तो घराचे आणि घरातील सदस्यांचे भाग्य बदलण्यासाठीही मदत करतो. आपण अनेकदा आपल्या घराच्या कान्याकोपऱ्यात तो आरसा कुठेही लावतो, जिथे जागा दिसेल वाटेल तिथे आपण लावतो. पण या आरशाचा घराच्या भिंतीत लावायचा संबंध आपल्या सुख आणि सौभाग्याशी असतो. वास्तूनुसार कोणत्याही घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यात आरसा खूप महत्त्वाची भूमिका असते. घरामध्ये योग्य दिशेला आरसा लावल्यास तो तुमच्या आनंदाचे माध्यम बनू शकतो. तर चुकीच्या दिशेला जर असलेला आरसा असेल तर तो दुर्दैवाचे आणि सर्व प्रकारच्या संकटांचे मोठं कारणही बनू शकतो. घरात आरसा लावताना कोणते नियम नेहमी लक्षात ठेवले पाहिजे? वास्तूप्रमाणे घरामध्ये नेहमी आरसा आयताकृती किंवा चौकोनी असावा आणि जेव्हा तुम्ही बाथरूममध्ये आरसा लावाल तेव्हा तो समोर अगदी दार उघडल्याबरोबर समोर नसावा याची काळजी घ्यावी. वास्तूमध्ये घरामध्ये टोकदार आकाराचे आरसे लावू नये. त्याचप्रमाणे जो आरसा तडकलेला किंवा अस्पष्ट असेल तो वापरू नये, घरात ठेवू नये. तुटलेला किंवा तडकलेला आरसा हा अशुभ मानला जातो. तुमच्या बेडरूममध्ये आरसा लावणे नेहमीच टाळावे, कारण वास्तूप्रमाणे जर तुमच्या पलंगाचं प्रतिबिंब बेडरूममध्ये लावलेल्या आरशात उमटत असेल तर त्याच्या दोषामुळे वैवाहिक जीवनात परस्पर विश्वास आणि सामंजस्य कमी होते. आता समजा जागेअभावी आपल्याला जागा कमी असेल आणि बेडरूममध्ये आरसा लावणे जर आपल्याला सक्तीच असेल तर त्यासाठी आपण आरशाला पडदासारखं म्हणजे करून घ्यावं, पडदा लावावा किंवा काम झाल्यावर आरसा झाकून ठेवावा. जीवनात तुम्हाला कधीही आर्थिक समस्यांना सामोरे जावे लागू नये असे तुम्हाला वाटत असेल तर आरसा लावताना योग्य दिशा माहीत असणे आवश्यक आहे. वास्तूप्रमाणे घराच्या आत पश्चिम किंवा दक्षिण दिशेच्या भिंतीवर कधीही आरसा लावू नये. आरसा फक्त पूर्व आणि उत्तर दिशेला लावणे शुभ मानले जाते.
या दिशेलाही आरसा असा लावावा की पाहणाऱ्याचा चेहरा नेहमी पूर्व किंवा उत्तर दिशेला असावा. तरी आरसा लावताना आपण घरात काळजीपूर्वक लावावा, म्हणजे आपल्याला अडीअडचणी काही नडणार नाही आणि वास्तुदोष नडणार नाही आणि आपल्या कामातही अडथळे येणार नाही. त्यामुळे आपण आरसा लावताना काळजीपूर्वक लावावा आणि कसा लावावे ते सर्व माहिती तुम्हाला सांगितली. तुम्हाला माझी माहिती कशी वाटली ते मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Shree Swami Samarth.